गेली 7 वर्षापासून अंथरुणावर एक आई, 2 लहान मुलं आणि आज डॉक्टरांनी सांगितलं ती चालू शकेल. पहा अगदी शेवटपर्यंत काय झालं. मित्रांनो, ही आहे प्रज्ञा गायकवाड. गेली 7 वर्ष एका जागेवर, 2 लहान मुलं आणि तिचा संघर्ष. मित्रांनो, गेली 3 वर्ष आम्ही या कुटुंबासोबत आहोत. Helping Nature Vikramaच्या परिवारातील हे सर्वात पहिलं कुटुंब आहे आणि माझं ध्येय एकच आहे, ही माऊली पुन्हा एकदा चालायला लागावी.
मग कुंभार्ली घाटामध्ये पोहोचलोय आत्ता आपण. अजून किती 30-40 किलोमीटर आहे इथून, आहे ना? प्रज्ञाताई, काय पाणी पिलं का? पाणी पाहिजे होतं ना?
Patan ते चिपळूण या मार्गामध्ये असणारा हा सर्वात डेंजर घाट म्हणून ओळखला जाणारा कुंभार्ली घाट. हा घाट चढ उतार करत असताना जास्त सावधगिरी गरजेची आहे.
मित्रांनो, आत्ता मी आहे चिपळूणमध्ये, चिपळूण डेरवण आहे ना, डेरवणमध्ये ना, काय हॉस्पिटलचं नाव आहे?
Walawalkar hospital.
मित्रांनो, वालावलकर Hospital डेरवणमध्ये आत्ता आपण चिपळूणमध्ये. ही माहिती आम्हाला मिळाली होती, बऱ्याच कमेंट आल्या की या हॉस्पिटलला या माऊलींना घेऊन जावा प्रज्ञाताईला, इथं गेल्यानंतर त्या 100% बऱ्या होतील, अशा बऱ्याच कमेंट आल्या, बरेच कॉल आले, म्हणून आत्ता आम्ही इथं त्यांना घेऊन आलो आहे. पण आज सर्वात महत्त्वाचं त्या डॉक्टरांशी बोलणं वगैरे झालेलं आहे आमचं. 10-12 दिवस कमीत कमी त्यांना ॲडमिट करावं लागेल, त्यांच्या बऱ्याच टेस्ट आहेत त्या घ्याव्या लागणार आहेत आणि आजच्या आज आता ॲडमिट करणं होणार नाही शक्य, कारण त्याची लहान 2 मुलं आहेत, तुम्हाला माहितीच आहे. बोलला तरी चालेल, तिकडे पण बोला.
ऑलरेडी 5-6 वर्ष झालीत ऑपरेशनला. ऑपरेशनमध्ये त्यांनी फिजिओथेरपी घेतलेली नाही. फिजिओथेरपी जी आपल्याला पाहिजे होते, आवश्यक घटक होते, ते त्यांनी घेतलेलं नाही. मग आपण एक त्यांचं प्लॅनिंग करतो, त्यांची फॅमिली दोन्ही मुलं घरी असल्याकारणाने आपण त्यांना हे सांगितलेलं आहे की फिजिओथेरपीसाठी आपण त्यांना ॲडमिट करून घेत आहोत आणि पुढची त्यांचा फिजिओथेरपी जो प्लॅन आहे तो आपण त्यांना रिसायकल करत आहोत. म्हणजे त्यांना फिजिओथेरपीने किती फरक पडतो आहे आणि त्यांच्याकडे रिपोर्ट वगैरे जुने काहीच नाही आहे, आतापर्यंत त्यांनी काहीच नाही केलेलं आहे 5 वर्षामध्ये. ते सर्व रिपोर्ट्स वगैरे करून त्यांना आपण बघणार आहोत, रिपोर्ट्समध्ये किती प्रॉब्लेम्स आहेत काय हे आपण चेक करून त्यांना फिजिओथेरपीचा रेफरन्स दिलेला आहे. डॉक्टरांनी त्यांना आता जस्ट बघून गेलेले आहेत, तर डॉक्टरांनी पण त्यांना ते सांगितलं की फिजिओथेरपी कंपल्सरी करावी लागेल म्हणून.
धन्यवाद दादा. नाव काय तुमचं?
मी ऋषिकेश शिवगण, MSW आहे मी इथे.
आहे ना?
येस.
धन्यवाद दादा. कमी 10-12 दिवस इथं ठेवल्यानंतर बराच फरक पडू शकतो, कारण त्या डॉक्टरांचं ते बोलणं वगैरे झालं ना आता आमचं, ते काय कॅमेऱ्यामध्ये घेऊ शकत नाही, मोठे डॉक्टर आहेत म्हणून. आता बाहेर आम्ही हे बोलतोय तर ती बऱ्याच त्यांच्या गोष्टी मला पटलेल्या आहेत. तर आता ते मुलांचं त्याच्या जरा अरेंजमेंट करून 1-2 दिवसानंतर परत आम्ही तिला ॲडमिट करण्याचा विचार करतोय आणि देवाच्या कृपेने आज एकादशी आहे, होईल लवकरच ती व्यवस्थित कवर होतील हीच इच्छा बाळगतो मित्रांनो. धन्यवाद. आता रिटर्न आपण चाललोय, त्यांना घरी सोडू आणि 2 दिवसानंतर परत इकडे येऊ. धन्यवाद. 2 दिवसानंतर परत आता आम्ही त्यांना ॲडमिट करणार आहे. थोडा दिलासा मिळालेला आहे की काहीतरी होऊ शकतं, तर बघूया आता. चल.
हा कुंभार्ली घाट उतरत असताना उपाशी आणि अशक्त असलेली 30 ते 35 माकडांची टोळी दिसली होती. पण त्यावेळी मी त्यांना काही देऊ शकलो नाही. त्यांच्या डोळ्यामध्ये एकच भावना होती की कोणी मदत करेल काय, म्हणून चिपळूण डेरवणवरून येताना आम्ही एक केळीचं कॅरेट घेतलं होतं आणि आता तेच वाटायचं चालू आहे. मित्रांनो, हा क्षण मला शिकवून गेला, प्राणी असो अथवा माणूस, वेदनाही सारखीच असते आणि मदतही त्यांना तितकीच हवी.
तर मित्रांनो, तुमच्या मदतीची गरज आहे. दिलेल्या स्कॅनरवरती अजून मदत करा मित्रांनो, कारण आता त्या हॉस्पिटलमध्ये अजून त्यांना खर्च होणार आहे.
आम्ही प्रज्ञाताईंना घरी सोडलं, पण मित्रांनो, प्रवास इथंच संपत नाही. ती चालली पाहिजे हे उद्दिष्ट अजून बाकी आहे. तुमची साथ, तुमचा एक शेअर कदाचित तिच्यासाठी चमत्कार ठरू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करून सोबत राहा.